जोडकाम विभाग प्रकरण दुसरे. जोडकामात वापरली जाणारी हँड टूल्स म्हणजे जोडकाम विभागात वापरली जाणारी हत्यारे. जोडकाम विभागामध्ये काम करत असताना विविध हँड टूल्सचा वापर करावा लागतो. यासाठी त्यांचे प्रकार, वर्गीकरण, त्यांचे धातू व उपयोग यांची माहिती असणे आवश्यक असते. सर्वसाधारणपणे पुढील हत्यारांचा म्हणजे टूल्सचा या विभागामध्ये वापर केला जातो. हातोडी म्हणजेच हॅमर, पंच म्हणजेच अंकनी, पक्कड म्हणजेच प्लायर, पाना म्हणजेच spanner, adjustable spanner, pipe wrench व स्क्रूड्रायव्हर इत्यादी साधनांचा व हत्यारांचा आपल्याला या प्रकरणामध्ये अभ्यास करायचा आहे. हातोडी म्हणजेच हॅमर. हातोडीची रचना: pin, face, eye hole, cheek व हँडल. हातोडीची रचना. हातोडीच्या या भागाला पिन असे म्हणतात व या भागाला फेस, चीक व हँडल. तर हातोडीचा हँडल प्रामुख्याने लाकडापासून तयार करतात. हातोडी हे एक ठोककामाचे हत्यार आहे. कार्यशाळेमध्ये काम करत असताना पंचिंग, चिपिंग, रिवेटिंग व फोर्जिंग या क्रिया करताना ठोककाम करण्यासाठी हातोडीचा वापर करतात. हॅमर हे कार्बन स्टील या धातूपासून बनवले जातात. हॅमरचे pin, face, cheek, eye hole व हँडल असे भाग असतात. याच्या पिन व फेसवर हार्डनिंग केलेले असते. याचा उपयोग ठोककामासाठी करतात. पिन व फेस यांना जोडणाऱ्या भागाला चीक असे म्हणतात. चीकवर हार्डनिंग केलेले नसते. आय होलमध्ये हँडल बसते. हॅमरच्या वजनानुसार हँडलची लांबी ठरवली जाते. हॅमरचे वर्गीकरण हा त्याच्या पिन व वजन यांवरून केले जाते. पिनच्या आकारावरून हॅमरचे प्रमुख तीन प्रकार पडतात. गोल माथ्याची हातोडी. गोल म्हणजे बॉल, माथ्याची म्हणजे पिन, हातोडी म्हणजेच हॅमर. या ठिकाणी गोल माथ्याची हातोडी दिलेली आहे. हा तिचा हँडल. या हॅमरच्या पिनचा आकार हा चेंडूसारखा गोल असतो, म्हणून या प्रकारच्या हातोडीला गोल माथ्याची हातोडी म्हणजे बॉल पिन हॅमर असे म्हणतात. या हातोडीचा उपयोग रिवेटिंग करण्यासाठी करतात. सरळ माथ्याची हातोडी. सरळ म्हणजे स्ट्रेट, माथा म्हणजे पिन व हातोडी म्हणजे हॅमर. या हॅमरची पिन हँडलला समांतर असते. या ठिकाणी स्ट्रेट पिन हॅमर.
हातोडीचा हँडल व ही जी पिन आहे ही पिन या हातोडीच्या हँडलला समांतर असते, म्हणून या हातोडीला सरळ माथ्याची हातोडी म्हणजे स्ट्रेट पिन हॅमर असे म्हणतात. जॉबला ठोकून आकार देण्यासाठी या प्रकारच्या हातोडीचा उपयोग करतात. आडव्या माथ्याची हातोडी, आडवा म्हणजे क्रॉस, क्रॉस पिन हॅमर. या हॅमरची पिन हँडलला काटकोनात असते. अशा प्रकारे हॅमरचा हँडल व ही पिन या हँडलला काटकोनात असते म्हणजेच आडवी असते, म्हणून या प्रकारच्या हॅमरला क्रॉसपिन हॅमर असे म्हणतात. काटकोनात जॉब वाकवणे, कोपऱ्यामध्ये ठोककाम करणे इत्यादीसाठी क्रॉसपिन हॅमरचा उपयोग केला जातो. हॅमरचा हँडल व पिन एकमेकांना काटकोनात असल्यामुळे या प्रकारच्या हातोडीला क्रॉसपिन हॅमर असे म्हणतात. पंच म्हणजेच अंकनी. जॉबच्या पृष्ठभागावर मार्किंग केल्यानंतर मार्किंग खुणा जॉब पूर्ण होईपर्यंत तशाच राहण्यासाठी त्यावर पंचिंग केली जाते. पंचिंग ही क्रिया पंच व हॅमरच्या सहाय्याने करतात. पंच हे हाय कार्बन स्टील म्हणजे SCS पासून बनवतात. पंचची लांबी साधारणपणे 100 ते 150 मिलीमीटर इतकी असते, तर व्यास 8 ते 10 मिलीमीटर इतका असतो. पंचिंग करताना तो हातातून निसटू नये यासाठी त्याच्या बॉडीवर नर्लिंग केलेली असते. या ठिकाणी नर्लिंग केलेले आहे. जॉबच्या पृष्ठभागावर या प्रकारे मार्किंग केलेली असते. अशा मार्किंगच्या खुणा घासकाम करताना किंवा इतर प्रक्रिया करताना त्या तशाच राहण्यासाठी त्यावर पंचच्या साहाय्याने या प्रकारे खोलवर खुणा केल्या जातात व या खुणा करण्यासाठी पंच व हॅमरचा उपयोग केला जातो. पंच हे हाय कार्बन स्टील या धातूपासून तयार करतात. पंचची लांबी ही साधारणपणे 100 ते 150 मिलीमीटर एवढी असते, तर पंचचा व्यास हा 8 ते 10 मिलीमीटर एवढा असतो. त्याचप्रमाणे पंचिंग करताना पंच हातातून निसटू नये त्यासाठी या पंचवर या प्रकारे नर्लिंग केलेले असते.
पंचचे प्रमुख दोन प्रकार पडतात, डॉट पंच किंवा प्रिक पंच. याचा पॉइंट हा टोकदार असून पॉइंट अँगल हा 30 अंश ते 60 अंश इतका असतो. या ठिकाणी हा पॉइंट अँगल, तर हा पॉइंट अँगल साधारणपणे 30 अंश किंवा 60 अंश इतका असतो. याच्या साहाय्याने केलेला पंच मार्क हा कमी व्यासाचा व जास्त खोलीचा असतो. पंचचा उपयोग जॉबवरील आखणी केलेल्या रेषा दीर्घकाळ राहण्यासाठी, पंचिंग करण्यासाठी केला जातो. या ठिकाणी मार्किंगची ही रेषा आहे. ही रेषा इतर प्रक्रिया करताना पुसून जाऊ नये म्हणून डॉट पंचच्या साहाय्याने या प्रकारे पंचिंग केले जाते. सेंटर पंच या प्रकारच्या पंचचा पॉइंट अँगल हा 90 अंश असतो. या ठिकाणी हा त्याचा पॉइंट व त्याचा पॉइंट अँगल 90 अंश असतो. याच्या साहाय्याने पंच मार्क जास्त व्यासाचे व कमी खोलीचे असते. या पंचचा उपयोग ड्रिलिंग करण्याअगोदर ड्रिलिंगचा सेंटर पंच करण्यासाठी करतात. हा एक जॉब आहे आणि या जॉबवर या ठिकाणी आपल्याला एक ड्रिल करायचे आहे म्हणून आपण या ठिकाणी खुणा केलेल्या आहेत. तर या सेंटरवर सेंटर पंचच्या साहाय्याने या पद्धतीने पंचिंग केले जाते. हे केलेले पंचिंग जास्त व्यासाचे व कमी खोलीचे असते. सेंटर पंच, सेंटर पंचचा पॉइंट अँगल हा 90 अंश असतो. पक्कड म्हणजेच प्लायर, या प्लायरला कॉम्बिनेशन प्लायर असेही म्हणतात. प्लायरचे विविध भाग, यामध्ये सर्वात अगोदर फ्लॅट जॉ म्हणजेच फ्लॅट ग्रीप, या ठिकाणी आतील बाजूने खाचा केलेले असतात. याचा उपयोग सर्वसाधारण जॉब पकडण्यासाठी केला जातो. त्यानंतर पाईप ग्रीप, आतील बाजूंनी खाचा असतात. याचा उपयोग दंडगोलाकार भाग पकडण्यासाठी करतात. साईड कटर हे धारदार असतात. यांच्या साहाय्याने नरम जॉब किंवा तारा कट करण्यासाठी साईड कटरचा उपयोग करतात. त्यांचा उपयोग हा हाताने दाब देण्यासाठी केला जातो. तसेच जॉईंट कटरचा उपयोग स्टील वायर कट करण्यासाठी केला जातो. पकड म्हणजेच प्लायर, प्लायरला दोन लेग्ज असतात व ते एका पिनच्या साहाय्याने एकत्र जोडलेले असतात. प्लायरचे हँडल हे लांब असते तर जबडे आखूड असतात. प्लायरचे flat jaw, pipe grip, side cutter, joint cutter व हँडल असे प्रमुख भाग असतात. या प्लायरला कॉम्बिनेशन प्लायर असेही म्हणतात. प्लायर ही फोर्ज्ड स्टील या धातूपासून बनवतात. प्लायरचा फ्लॅट जॉ, फ्लॅट जॉला आतील बाजूने खाचा असतात. याचा उपयोग सर्वसाधारण जॉब पकडण्यासाठी करतात. पाईप ग्रीप, आतील बाजूने खाचा असतात. याचा उपयोग दंडगोलाकार जॉब पकडण्यासाठी करतात. साईड कटर हे धारदार असतात. यांच्या साहाय्याने नरम जॉब व तारा कट करण्यासाठी साईड कटरचा उपयोग करतात. Joint cutter, steel wire cut करण्यासाठी जॉईंट कटरचा उपयोग करतात. हँडल, हाताने दाब देण्यासाठी हँडलचा उपयोग करतात. Flat nose plier, round nose plier, slip joint plier व सर्क्लिप प्लायर असे इतरही प्रकार पाहावयास मिळतात. पाना म्हणजे स्पॅनर. नटबोल्ट सैल किंवा घट्ट करण्यासाठी स्पॅनरचा वापर करतात. स्पॅनर्स हे अलॉय स्टील किंवा क्रोम व्हेनेडियम स्टील या मटेरियलपासून बनवतात. जॉ म्हणजे जबड्यांच्या आकारावरून स्पॅनरचे पुढील प्रकार पडतात. ए ओपन एंड स्पॅनर व B ring spanner. Open end spanner. Open end स्पॅनरचे जबडे हे बंद नसतात. याचे सिंगल ओपन एंड स्पॅनर व डबल ओपन एंड स्पॅनर असे दोन प्रकार पडतात. तर यामध्ये आता सिंगल ओपन एंड स्पॅनर हे विशेष कार्य हेतू वापरतात, म्हणजे स्पेशल पर्पजसाठीच यांचा उपयोग केला जातो. अशा प्रकारचे स्पॅनर्स मशीन उत्पादक कंपनी त्या मशीनबरोबरच देतात, त्यामुळे यांचा वापर अगदी कमी प्रमाणात केला जातो. सिंगल एंड ओपन स्पॅनर म्हणजे याच्या एकाच बाजूला जॉज असतात तर दुसऱ्या बाजूला हँडल असतो. डबल ओपन एंड स्पॅनर याच्या दोन्ही टोकांना दोन वेगवेगळ्या साईजचे जबडे असतात. या जबड्याची एक बाजू आखूड तर दुसरी किंचित लांब असते. डबल एंड स्पॅनर याला दोन्ही बाजूंना जबडे म्हणजे जॉ असतात. या जॉची ही बाजू आखूड असते तर ही बाजू लांब असते.
नट बोल्ट सैल किंवा घट्ट करताना आखूड बाजू दाब देण्याच्या बाजूस लावावी. मेट्रिक पद्धतीमध्ये हे स्पॅनर आपल्याकडे मिळतात. 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 22 24 27 30 32 अशा 10 नगांच्या सेटमध्ये मिळतात. योग्य ठिकाणी योग्य स्पॅनरचा उपयोग न केल्यास स्पॅनर स्लिप होऊन इजा होऊ शकते. डबल ओपन एंड स्पॅनर, या स्पॅनरची साईज ही स्पॅनरवरच दिलेली असते. Single open end spanner, ring spanner, या स्पॅनरचा जबडा पूर्ण वर्तुळाकार असतो, म्हणजेच याप्रमाणे. या रिंगच्या आतील बाजूस 8 ते 10 खाचा असतात, म्हणजे या रिंगच्या आतील बाजूने 8 ते 10 खाचा असतात. त्यामुळे नटबोल्ट खोलताना किंवा आवळताना त्याच्या सर्व कोपऱ्यांवर एकाच वेळी ताकद लावता येते. त्यामुळे जास्त ताकदीने नटबोल्ट आवळता येतात व ते स्लिप होण्याची शक्यताही कमी असते. रिंग स्पॅनर हे डबल ओपन एंड स्पॅनरप्रमाणेच 10 नगांच्या सेटमध्ये मिळतात. ज्या ठिकाणी ओपन एंड स्पॅनरचा उपयोग करणे सोयीचे नसते अशा ठिकाणी रिंग स्पॅनरचा वापर करतात. रिंग स्पॅनर, या स्पॅनरच्या दोन्हीकडील जबडे हे पूर्णपणे वर्तुळाकार असतात व त्याचप्रमाणे यांना आतील बाजूने या प्रकारे खाचा असतात. ॲडजस्टेबल स्पॅनर, वेगवेगळ्या आकाराचे नट बोल्ट सैल किंवा घट्ट करण्यासाठी या स्पॅनरचा उपयोग होतो. यामध्ये एक स्थिर जबडा तर दुसरा सरकता जबडा असतो. स्पॅनरवरील स्क्रूच्या सहाय्याने सरकता जबडा या दिशेने पुढे मागे सरकवता येतो. जेवढ्या लांबीमध्ये सरकता जबडा सरकतो तेवढ्या साईजचे नटबोल्ट या स्पॅनरच्या सहाय्याने सैल किंवा घट्ट करता येतात, परंतु जास्त ताकदीने या स्पॅनरचा वापर करता येत नाही. हा स्पॅनर वापरताना सरकता जबडा ज्या बाजूने ताकद लावायची आहे त्याच बाजूस असावा. हे स्पॅनर 150 ते 300 मिलीमीटर लांबीमध्ये उपलब्ध असतात. ॲडजस्टेबल स्पॅनर, स्थिर जबडा म्हणजेच फिक्स्ड जॉ, सरकता जबडा म्हणजेच मुव्हेबल जॉ व स्क्रू हँडल.
स्क्रू क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज फिरवल्यानंतर फिक्स्ड जॉ व मुव्हेबल जॉ यांच्यामधील अंतर आपल्याला आवश्यकतेप्रमाणे कमी जास्त करता येते. ॲडजस्टेबल स्पॅनरची साईज ही त्याच्या बॉडीवरच लिहिलेली असते. पाईप रेंच दंडगोलाकार जॉ पकडण्यासाठी तसेच पाईपलाईनची जोडणी करताना किंवा इतर उपांगे बसवताना किंवा काढताना ते घट्ट पकडून फिरवण्यासाठी पाईप रेंचचा उपयोग करतात. पाईप रेंचचे handle, moving jaw, fixed jaw, spring व नट असे भाग असतात. फिक्स्ड जॉ हा बॉडीचाच एक भाग असतो, तर मुव्हिंग जॉ नटच्या साहाय्याने मागे पुढे करता येतो. दोन्ही जॉ म्हणजे जबड्यांवर आतील बाजूने खाचा असतात, त्यामुळे पाईपवरील पकड मजबूत होते. पाईप रेंच हे फोर्ज्ड स्टीलपासून बनवतात. पाईप रेंच हे 150 ते 600 मिलीमीटर लांबीमध्ये मिळतात. पाईप रेंच व त्याचे भाग. सरकता जबडा म्हणजेच मुव्हेबल जॉ, स्थिर जबडा म्हणजेच fixed jaw, nut, spring, handle. तर फिक्स्ड जॉ व मुव्हेबल जॉ यांच्यावर आतील बाजूने खाचा असतात. फिक्स्ड जॉ व मुव्हेबल जॉ यांच्यामध्ये अशा प्रकारे दंडगोलाकृती पाईप पकडला जातो. स्क्रूड्रायव्हर. स्क्रू काढणे किंवा बसविणे यासाठी स्क्रूड्रायव्हरचा उपयोग करतात. हँडल, शँक, टीप असे मुख्य भाग असतात. याचे हँडल लाकडी किंवा प्लास्टिकसारख्या पदार्थापासून बनवतात. स्क्रूड्रायव्हरची लांबी टीप ते शँकपर्यंत मोजली जाते. स्क्रूड्रायव्हरचे विविध प्रकार असतात, परंतु फ्लॅट व स्टार प्रकारचा स्क्रूड्रायव्हर जास्त प्रमाणात वापरला जातो. स्क्रूड्रायव्हरचे वर्गीकरण त्याची लांबी व टीपच्या रुंदीवरून केले जाते. सर्वसाधारणपणे याची लांबी 45 मिलीमीटर ते 300 मिलीमीटर व टीपची रुंदी 3 ते 10 मिलीमीटर इतकी असते. स्क्रूड्रायव्हर वापरताना घ्यावयाची काळजी. स्क्रू हेडवरील खाच जेवढ्या रुंदीची असते तेवढ्याच रुंदीची टीप असलेला स्क्रूड्रायव्हर वापरावा. स्क्रूड्रायव्हरवर हातोडीचा वापर करू नये. स्टार स्क्रूड्रायव्हर वापरताना खालील दिशेने जास्त दाब द्यावा. स्क्रूड्रायव्हरच्या भागांची नावे: हँडल, शँक व टीप. स्क्रूड्रायव्हरची लांबी ही टीप ते शँकपर्यंत मोजली जाते. त्याचप्रमाणे टीपची रुंदी. स्क्रूड्रायव्हरचे वर्गीकरण हे त्याच्या लांबीवरून व टीपच्या रुंदीवरून केले जाते.